अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून एक महत्त्वाचं ऐतिहासिक बिल आपण या महाराष्ट्रामध्ये आणतो. या बिलामध्ये तीन भाग आहेत. या बिलामध्ये आंतरराष्ट्रीय या बिलामध्ये एम एन आय जी आहे, मार्केट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स, राष्ट्रीय महत्त्वाची बाजार, हा एक त्याच्यामधला भाग आहे. दुसरा त्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, हे सिंगल युनिफाईड लायसन हे आणण्यासंदर्भातलं एक विषय आहे आणि तिसरा विषय तिथे देखरेख शुल्क, असं या तीन भाग या बिलमध्ये. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आणि देश आपला कृषीप्रधान देश आहे. महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या देशामध्ये कृषी पिकवण्याचं काम पिढी दर पिढी अनेक वर्षापासून करतो. पण अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून आपल्याला विकणं हे फार महत्त्वाचं आहे आणि विक्रीला फार मोठी अडचण येत असते, पोस्ट हार्वेस्ट फार मोठी अडचण येत असते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रगण्य राहिलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्राने राष्ट्रीय धोरण हे स्वीकारलंय. त्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, मानस सरकारचा असा आहे की जगातलं सर्वात मोठं मार्केट, इंटरनॅशनल मार्केट हे महाराष्ट्रामध्ये स्थापन करावं अशा प्रकारचा प्रयत्न याच्यामध्ये या या माध्यमातनं अध्यक्ष महोदय आंतरराष्ट्रीय स्तराचं एक मार्केट आपण स्थापन करावं. त्याच्या माध्यमातून जे देश राज्यामध्ये जे आपलं शेतामध्ये जो माल पिकतो तो सारा दे राज्यामध्ये, तो देशामध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरामध्ये सातो समंदर पार आपलं फळ, भाजीपाला, फुले, धान्य, मा मासे असतील, पोल्ट्री असेल, हे सगळं जाऊ शकेल. अध्यक्ष महोदय, एक इंटिग्रेटेड प्लॅटफॉर्म आपण याच्या माध्यमातून तयार करणार. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये cleaning, grading, storing, primary processing, packaging, parking असेल, त्याच्यामध्ये त्याच्याजवळ हायवे, रेल्वे, एअरपोर्ट, सीपोर्ट असा असू शकेल. आणि अध्यक्ष महोदय, या धोरणामध्ये जे जे कृषी उत्पन्न बाजार समिती ऐंशी ऐंशी हजार टनच्या वर वर्षामध्ये जे काम करतात, त्याचबरोबर ज्यांचे दोन राज्यापेक्षा अधिक कार्य आहेत असे सुद्धा मार्केट मार्केटांचा याच्यामध्ये विचार करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, हे जे इंटरनॅशनल एक जे दुसरा त्याच्यामधला भाग आहे सिंगल युनिफाईड लायसन्स, एकीकृत एकल व्यापार लायसन्स आपण ज्याला म्हणतोय. अध्यक्ष महोदय, आता एक देश एक मार्केट म्हणून आता सगळीकडे झालंय. एखादा आपल्या मार्केट कमिटीमधला शेतकऱ्याचा माल त्याला जर त्याच्या मार्केटमध्ये, त्याच्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, देशामधनं कुठेही विकायचं असेल तर त्याला ई-नाम प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ही संधी या लायसन्सच्या माध्यमातून जो लायसनदार आहे तो खरेदीकार करू शकेल आणि मग एक फार मोठं मार्केट आपल्या या शेतकऱ्यांना मिळू शकेल. त्याचबरोबर हे जे मार्केट कमिटी आहेत अध्यक्षमध्ये, यांना देखरेखचा शुल्क आपल्याला मिळत असतो, ज्याला आपण सुपरविजन चार्जेस म्हणतो. अध्यक्षमध्ये हे जे सुपरविजन चार्जेस आहेत हे सुद्धा वाढून पाचच्या ऐवजी दहा पैसे करून याच्या माध्यमातून एक सचिवांचं कॅडर स्थापन करणं आणि त्या माध्यमातून व्यवस्थितरित्या यांचं संचलन करणं असा या बिलचा हेतू आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की हा बिल मान्य करावा.
चला प्रश्न.
आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोघंही सभागृहामध्ये अत्यंत क्रांतिकारी आणि शेतकऱ्यांच्या हिताचा एक महत्त्वाचा निर्णय राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाने तो विधेयक पास झालं. त्याच्या माध्यमातून M N I market of national importance, राष्ट्रीय महत्त्वाचा बाजार हे स्थापना करण्याच्या संदर्भातील महत्त्वाचा निर्णय झाला. या निर्णयाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हजार ते बाराशे एकरवर जगातली सर्वात मोठी मार्केट कमिटी ही स्थापन करण्याचा संकल्प राज्य सरकारने केला आणि त्या माध्यमातून इंटरनॅशनल मार्केट म्हणजे आपला शेतीमाल हा राज्यामध्ये कुठेही आपल्याला विकता येईल, देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये विकता येईल आणि जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये हा आमचा महाराष्ट्राचा शेती पदार्थ जाऊ शकतील अशा प्रकारची व्यवस्था करण्याचं या बिलच्या माध्यमातून, याच्या माध्यमातून शेतीमाल आल्यावर त्याला ग्रेडिंग, पॅकिंग, सॉर्टिंग, त्याचबरोबर ट्रान्सपोर्टेशन, वेअरहाऊसिंग, त्याचबरोबर कोल्ड स्टोरेज, डीप फ्रीझर या सगळी व्यवस्था त्याच्यामध्ये राहील. प्रो प्रायमरी प्रोसेसिंगची सुद्धा या माध्यमातून व्यवस्था होऊ शकेल आणि एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवण्यासंदर्भातला, कारण शेतकऱ्याच्या मालाला जोपर्यंत किंमत येणार नाही तोपर्यंत आपल्याला ताकद येणार नाही. शेतीमध्ये पिकवणं आपल्याला अवघड आहे, पण त्याच्यापेक्षा अवघड विकणं आहे आणि त्याची फार मोठी व्यवस्था, आंतरराष्ट्रीय स्तराची व्यवस्था भारतभर त्याला वापरेल, भारताचा सगळा माल येईल, किंबहुना जगभरातला माल तिथे खरेदी विक्रीसाठी येणार, अशी महत्त्वाची आंतरराष्ट्रीय स्तराची मार्केट ही महाराष्ट्रामध्ये वाढवण बंधाराजवळ होणार आहे. हे अत्यंत महत्त्वाचा निर्णय आज झाले. सगळ्या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो, सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो. राज्याचे मुख्यमंत्री यांनी असा संकल्प केला आहे की हे जे आंतरराष्ट्रीय मार्केट असेल या मार्केटला तिथून पूर्ण भारतामध्ये जाण्यासाठी नॅशनल हायवे, रेल्वेचा पोर्ट, ड्राय पोर्ट, त्याचबरोबर समुद्राचा वाढवणचा पोर्ट आणि एअरपोर्ट या साऱ्या गोष्टी तिथे पंचवीस किलोमीटरच्या आत, म्हणजे मार्केट कमिटीच्या आत हायवे, रेल्वे, समुद्राचे जहाज, त्याचबरोबर एअरपोर्ट हे सगळे पंचवीस किलोमीटरच्या आत असल्यामुळे सगळ्या पद्धतीने, सगळ्या मार्गाने, सगळ्या लॉजिस्टिकच्या माध्यमातून आपला शेतीमाल येऊ जाऊ शकतो आणि जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू शकतो आणि शेतकऱ्यांना आपल्या मालाची यथायोग्य किंमत त्याच्या माध्यमातून मिळेल.